यंदाच्या हंगामात बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास बावन्न हजार आठशे छप्पन हेक्टर क्षेत्रावर मका पिकाची लागवड करण्यात आलेली होती आणि उत्पादनही अतिशय चांगलं शेतकरी बांधवांना यावर्षी मिळालं. जवळपास वीस लक्ष एकसष्ट हजार तीनशे बहात्तर क्विंटल इतकं विक्रमी उत्पादन बुलढाणा जिल्ह्यामध्ये मका पिकाचं झालं. परंतु आता मात्र nafedची सगळी खरेदी केंद्र ही बंद करण्यात आलेली आहेत आणि कारण सांगितलं जातंय की उद्दिष्टपूर्ती झालेली आहे. मुळात पाच हजार सातशे शेतकऱ्यांची जवळपास त्या ठिकाणी नोंदणी ही nafed खरेदी केंद्रावर करण्यात आलेली होती आणि अत्यल्प प्रमाणामध्ये उद्दिष्ट राज्य शासनाकडून देण्यात आलं. त्याचा परिणाम असा झालाय की शेतकऱ्यांकडे आता माल शिल्लक पडून आहे आणि याचा फायदा मात्र व्यापारी वर्ग घेतोय. एकीकडे शासन सांगतंय की आम्हाला शेतकऱ्यांना हमीभाव द्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र nafedची खरेदी केंद्र अशी जर बंद होत असतील तर त्यामुळे एक प्रकारे शेतकरी बांधवांची आर्थिक लुबाडणूक करण्याचं काम राज्य शासन करतंय. आमची विनंती आहे की बुलढाणा जिल्ह्याचं मका खरेदीचं उद्दिष्ट हे वाढवून देण्यात यावं आणि बंद पडलेली सर्वच्या सर्व खरेदी केंद्र ही तात्काळ सुरू करण्यात यावी.